हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Compere. कॉम्पेअरचा मराठीत अर्थ करमणुकीच्या कार्यक्रमाची आखणी व जुळणी करणारा, निवेदक, सूत्रधार, सूत्रसंचालक, कार्यक्रमाचे संचलन करणारी व्यक्ती, कार्यक्रमाची जुळणी व परिचय करणे, संचलन करणे किंवा सूत्रसंचालन करणे होत आहे. कॉम्पेअरला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Who compered the show? दुसरा वाक्य आहे, A leading T V actress is going to compere the show. तिसरा वाक्य आहे, She started her career as a T V compere. चौथा वाक्य आहे, They asked Ajay to compere. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.